श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण म्हणजेच वीरपुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी मुसद्दी विजयी योद्धा, धर्मसाम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचालक, भक्तवत्सल, भक्ताभिमानी, ज्ञानियांची जिज्ञासू इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू. या बाळकृष्णाची जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, तारीख काय, मुहूर्त, महत्त्व, त्याचबरोबर गोकुळाष्टमीची पूजा कशा प्रकारे करावी आणि यंदा फक्त पंचेचाळीस मिनिटाचा शुभमुहूर्त असणार आहे. या गोकुळाष्टमीचे व्रत केल्यानं आपल्याला एक हजार एकादशींचे फळ प्राप्त होते. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भगवान श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार भगवान श्रीकृष्णांनी या दिवशी जन्म घेतला होता. त्यांचा जन्म जगात शांतता आणि धार्मिकता आणण्यासाठी झाला होता. हिंदू धर्म ग्रंथानुसार बाळकृष्णाचा जन्म मथुरेत देवकी आणि वासुदेवांच्या पोटी झाला. जेव्हा पृथ्वीवर वाईट शक्तींचा भार होता तेव्हा बाळकृष्णाचा जन्म वाईटावर चांगल्याचं प्रतीक म्हणून झाला, कारण त्यांनी शेवटी त्यांचा अत्याचारी मामा राजा कंसाचा पराभव केला आणि मानवतेचे रक्षण केले. तर आता आपण गोकुळाष्टमीचे महत्त्व जाणून घेतले. आता यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये गोकुळाष्टमी कधी आहे त्याचा मुहूर्त जाणून घेऊया. तर श्रावण वैद्य अष्टमीला प्रारंभ आहे, म्हणजेच रविवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या गोकुळाष्टमीला सुरुवात होणार आहे आणि श्रावण वैद्य अष्टमीला सांगता होणार आहे. म्हणजेच सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी याची सांगता होणार आहे. तर श्रीकृष्ण जन्मोत्सव सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता होणार आहे. त्याला जयंती योग असं देखील म्हटलं जातं. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत कसे करावे तर ते पाहूया. तर जन्माष्टमीचे हे व्रत अष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून करायचं आहे. मध्यरात्री सुचिरभूत होऊन संकल्प करायचा आहे आणि यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करायची आहे. यानंतर सहपरिवार बाळकृष्णाची षोडशोपचारे पूजा करायची आहे. धूपदीप नैवेद्य दाखवायचा आहे. भगवान श्रीकृष्णांची बाळकृष्णांची आरती करायची आहे. पूजा करून पुरुष सूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करायचं आहे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्री जागरण करायचं आहे.
गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण करायच्या आहेत. यावेळी पूजन करत असताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्रित करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच जन्माष्टमीचे व्रत केल्यानं आपल्या अपत्यप्राप्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य देखील प्राप्त होते. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या व्रताची सांगता कशी करायची ते पाहूया. तर जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करायची आहे. या दिवशी पंचोपचार पूजा करून उत्तर पूजा करायची आहे. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा आहे. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान धान्याच्या लाह्या, लिंबू आणि लोणचे, ताक, दही, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजेच काला. हा हा बाळकृष्णाला फार प्रिय होता आणि श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा काला तयार करीत असत आणि सर्वजण सवंगडी मिळून हा काला खात असे. आपल्या देशभरात प्रांताप्रमाणे व्रताचरणाची पद्धत वेगवेगळी असू शकते आणि म्हणूनच आपापल्या पद्धतीनुसार आपण हे गोकुळाष्टमीचे व्रताचरण करायचं आहे. तर कृष्ण जन्माष्टमीची पूजेची वेळ मध्यरात्री बारा ते बारा पंचेचाळीस पर्यंत असणार आहे. म्हणजेच यंदा आपल्याला बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटाचा शुभ मुहूर्त असणार आहे. यंदा जन्माष्टमीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जुळून आला असून हा योग दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून सत्तावीस ऑगस्टला पहाटे पाच वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचे हे व्रत केल्यानं आपल्याला एक हजार एकादशींचं फळ प्राप्त होतं. असं म्हणतात की पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरी करतात आणि जन्माष्टमीचे व्रत आपण साजरं करत असतो. आपल्या वेद आणि पुराणामध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल अनेक काही विशेष गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितल्या गेला आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला शंभर व जन्मांच्या पापापासून मुक्ती मिळते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबद्दल देखील भविष्य पुराणात सांगितलं गेलं आहे की गर्भवती महिलेने जन्माष्टमीचे व्रत केल्यानं तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि योग्य वेळी ते जन्माला येते. त्याचबरोबर जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबद्दल असं म्हटलं जातं की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम आपल्याला प्राप्त होतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान करणं याला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही जन्माष्टमी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून श्रीकृष्णांचे भजन करावे. असं केल्यानं तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर जन्माष्टमीचे उपवास केल्यानं भविष्य पुराणात असं म्हटलं गेलं आहे की जन्माष्टमीचा उपवास केल्यानं अकाली मृत्यू होत नाही. त्याचबरोबर जे लोक हे जन्माष्टमीचे व्रत करतात तर त्यांच्या घरामध्ये स्त्रियांचा कधीही गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म सोहळा हा करायचा आहे आणि त्यांचं विधिवत पूजन करायचं आहे. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान मानलं गेलं आहे. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास हा एक हजार एकादशींचे उपवास करण्या इतकंच महत्त्व देणार आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणं जर जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीचा उपवास करून शुभ फळ प्राप्त करू शकता. एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षा अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासाला पाळला जातो. बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायकच असतं आणि म्हणूनच गोकुळाष्टमीचा उपवास करत असताना सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. उपवासाचे पदार्थ खाऊनच हा गोकुळाष्टमीचं व्रत आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर उपवासाचे काही नियम देखील आपल्याला अवश्य लक्षात ठेवायचे आहेत. या दिवशी तामसिक पदार्थाचं चुकूनही सेवन करायचं नाही. आपल्या हातून कोणत्याही चुकीच्या गोष्टी घडणार नाहीत याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी गोमातेची सेवा ही अवश्य करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, त्याचबरोबर चण्याची डाळ खाऊ घालायची आहे. आपल्याकडून जितकी सेवा घडेल तितकी सेवा या दिवशी घड करायची आहे. त्याचबरोबर देवाचं नामस्मरण करायचं आहे. आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी या बाळकृष्णाला प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, मुलाबाळांवरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी या बाळकृष्णाला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि मनोभावे आपल्याला त्यांची या दिवशी सेवा करायची आहे, व्रत करायचं आहे. जर तुम्ही मनोभावे व्रत करत असाल, सेवा करत असाल तर तुम्हाला एक हजार एकादशींचं फळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये गोकुळाष्टमीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये गोकुळाष्टमी कधी आहे, त्याचा मुहूर्त काय, महत्त्व, पूजा कशा प्रकारे करायची आहे, सांगता कशा प्रकारे करायची आहे आणि फक्त पंचेचाळीस मिनिटाच्या शुभ मुहूर्त असल्यामुळे या वेळेतच आपल्याला बाळकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.